नमस्कार शेतकरी मित्रांनो, Live Baliraja या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजची तारीख 2 एप्रिल 2025. <clears throat> मी आहे 70 दिवसाच्या कांद्याच्या प्लॉटमध्ये, जो माझ्या स्वतःचा आहे. बघू शकता आपण, अगदी हिरवीगार पात आहे, कुठे जास्त करपलेली पात तुम्हाला दिसणार नाही. साईज पण चांगली झालेली. 20 जानेवारीची लागवड आहे कांद्याची. आजचा व्हिडिओ खरं तर पाऊस या संबंधित आहे. आता ह्या कांद्यांना जर पाऊस झाला तर काय करायचं, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न आहे. तर मित्रांनो, घाबरून तर जायचं नाही. पाऊस होतो की नाही हे <clears throat> आता सध्या काही सांगता येणार नाही. अजून तर काही पाऊस झालेला नाही. मी चांदवड तालुक्यातून हा व्हिडिओ काढतो आहे. तर अजून तर काही पाऊस झालेला नाही आणि झाला तरी घाबरण्यासारखं काही कारण नाही. मित्रांनो, तुमच्या कांद्यांना जर ताण गेलेला असेल तर <clears throat> थोडा प्रॉब्लेम येऊ शकतो, परंतु पाणी व्यवस्थापन आणि औषध व्यवस्थापन जर झालेलं असेल तुमचं व्यवस्थित तर कुठल्याही प्रकारे तुम्हाला घाबरण्याचं कारण नाही. तर <clears throat> पाऊस जर झाला तर दुसऱ्या दिवशी फवारणी घ्यायची तुम्हाला. पाऊस उघडल्यानंतर ऊन पडायचे, जास्त ऊन पडायच्या आत, कडक ऊन पडण्याच्या आत तुम्हाला स्प्रे घ्यायचं आहे. या कांद्याने घ्यायचे तुम्हाला ब्लू कॉपर 500 ग्रॅम घ्यायचे 200 लिटरसाठी, बाविस्टीन घ्यायचं 500 ग्रॅम आणि <clears throat> 0050 घ्यायचे 500 ग्रॅम 200 लिटरसाठी. आणि अजून जर तुम्हाला <clears throat> घ्यायचं असेल तर तुम्ही लिहोसिन त्याच्यामध्ये घेऊ शकता 250 मिली. आता यातून <clears throat> तुम्हाला जे पावसाने थोडंसं करपा वगैरे येण्याची शक्यता आहे ती येणार नाही. त्यानंतर काजळी येण्याचं प्रमाण पण शक्यतो कमी होऊन जाणार आहे पूर्ण. आणि <clears throat> ह्या स्टेजला जर पाऊस झाला तर कांदे सडण्याची भीती असते जमिनीमध्ये, कांदे सडण्याची. त्यामुळे <clears throat> आपण कॉपर घेणार आहे त्याच्यामध्ये, जेणेकरून ते बुरशीला अटकाव करणार आहे. कुठल्याही प्रकारे तुमचे कांदे याच्यातून सडणार नाही, जमिनीत जे सडण्याचा प्रकार होतो ते काय होणार नाही. जास्त महागडे स्प्रे घ्यायची तुम्हाला गरज नाही आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घाबरून जाण्याची पण गरज नाही. स्प्रे पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला, 0050 500 ग्रॅम, लिहोसिन 250 मिली, बाविस्टीन नावाने बाविस्टीन घ्यायचे त्या 500 ग्रॅम आणि <clears throat> blue copper घ्यायचं त्याच्यामध्ये 500 ग्रॅम. अशी फवारणी चिंबस फवारणी द्यायची.
जास्त पाणी गेलं पाहिजे. एकरी तरी साधारणतः 300 लिटर पाणी तुमचं जाणं अपेक्षित आहे, जेणेकरून बुडापर्यंत चांगल्या प्रकारचे कव्हरेज भेटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला स्टिकर पण घ्यायचं आहे आणि कांदा पिकामध्ये कोणतीही फवारणी घेताना स्टिकरचा वापर नक्की करायचा आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो. ह्या स्प्रेमुळे तुम्हाला मान उतरण्यासाठी, त्यानंतर खाली साईज मिळण्यासाठी पण तुम्हाला याचा उपयोग होणार आहे. आणि पावसामुळे जे तुम्हाला थोडी बुरशी किंवा सडवा त्यापासून पण तुमचं संरक्षण होणार आहे. पावसाचं वातावरण 5 एप्रिलपर्यंत राहणार आहे आणि त्यानंतर <clears throat> ज्या शेतकऱ्यांना मान उतरण्यासाठी दुसरा स्प्रे घ्यायचा आहे त्यांनी घ्यायचं आहे वाल्याग्रो कंपनीचं 03737 आणि <clears throat> त्यामध्ये परत तुम्हाला लिहोसिन तुम्ही डबल लिहोसिन घेऊ शकता. 03737 घ्यायचं आहे, 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो घ्यायचं आहे आणि लिहोसिन 250 मिली 200 लिटर पाण्यासाठी. शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला रोजच्या रोज अपडेट भेटत जाणार आहे शेतीमालाचे बाजारभाव. त्याचप्रमाणे चालू घडामोडीवर आपण व्हिडिओ बनवतो. कुठल्या प्रकारचे हे व्हिडिओ एडिटेड नसतात, लाईव्ह व्हिडिओ आपण बनवतो. आपण <clears throat> ह्याच कांद्यामधून मागे व्हिडिओ बनवले होते, बघू शकता साईज चांगली झालेली. अजून त्याला 2 ते 3 पाण्याची गरज आहे या कांद्यांना. लागोपाठ पाणी भरायचे, जास्त ताणवायचे नाही. आता हे पावसाचं वातावरण गेल्यानंतर अशा स्टेजचे जे कांदे ते जास्त ताणवायचे नाही, कारण की टेम्परेचर खूप पडणार आहे आता. हे 10 दिवसानंतर, 10 एप्रिलनंतर टेम्परेचरमध्ये खूप वाढ होणार आहे. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही कमेंटमध्ये <clears throat> सांगायचं आहे तसं की स्प्रेविषयी तुम्हाला काही शंका असेल किंवा तुमच्या कांद्याचा फोटो टाकायचा, तुमचे कांदे किती दिवसाचे त्याप्रमाणे मी तुम्हाला कमेंटमध्ये तुम्हाला त्याचं उत्तर नक्की देईल. आपल्या चॅनलवर शेतकऱ्यांच्या मागणीनुसार व्हिडिओ बनवले जातात. शेतकऱ्यांची जशी मागणी तुम्ही कमेंटमध्ये लिहायचं आहे की आम्हाला अशा अशा पिकावर व्हिडिओ पाहिजेत. आपला कारल्याचा व्हिडिओ पण चांगला व्हायरल झालेला आहे. त्यानंतर <clears throat> कांद्याचा पण एक 37 डिग्री सेल्सिअसचा व्हिडिओ आपण बनवला होता, तो पण चांगला बऱ्याच लोकांनी बघितला.
आपलं जे शेड्यूल आहे ते कमी खर्चातलं शेड्यूल आहे. कुठल्याही प्रकारचे कंपनीवाल्यांचं प्रॉडक्ट आपण चालवत नाही. जे बेसिक थेरी कांद्याची बेसिक थेरी ते आपण या कांद्यांना वापरतो. कुठल्याही प्रकारचे हाय <clears throat> molecule किंवा जास्त खर्चिक आपण मटेरियल या कांद्यांसाठी वापरत नाही. तरीसुद्धा आपण कमी खर्चातसुद्धा कांदे उत्कृष्ट बनवले. बघू शकता 70 दिवसाचे कांदे. तर मित्रांनो, ज्यांना हा व्हिडिओ आवडला त्यांनी लाईक पण करायचं आहे, शेअर पण करायचं आहे आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. आपण चॅनलवर नवीन असेल तर माहिती आवडल्यास <clears throat> आपल्या मित्रांना पण हा व्हिडिओ पाठवायचा आहे, शेतकरी मित्रांना, तुमच्या जवळच्या मित्रांना. धन्यवाद.